फवारणी पंप खरेदी घोटाळा, धनंजय मुंडे पुन्हा अडचणीत, पाहूया सविस्तर माहिती. नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेनुसार कृषी विभागाने 5 डिसेंबर 2016 रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजना सुरू केली होती. पण 2023मध्ये धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी या धोरणात बदल केला. त्यांनी DBT योजना बंद केली. स्वतः विभागाने कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी राज्य सरकारने 103.95 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. याचिकेत म्हटल्याप्रमाणे हे धोरण बदलताच कृषी साहित्य खरेदीत घोटाळा झाला. बाजारात स्वस्त असलेले साहित्य चढ्या दराने खरेदी केल्याचे दाखवले. त्यासाठी सरकारी निधीचा वारेमाप खर्च करण्यात आला. 12 मार्च 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीसाठी 1500 रुपये प्रतिपंप या दराने 80.99 कोटी रुपयांचा निधी देण्याचे निश्चित केले. परंतु शासनाने 3,03,507 पंप हे 104 कोटी रुपयांना खरेदी केले. याचिकेतील दाव्यानुसार सरकारला एक पंप हा 3425 रुपयांना मिळाला. कृषी साहित्य विक्री दुकानात हाच पंप 2650 रुपयांना मिळतो. आता त्यावेळी कृषी मंत्र्यांनी कोणत्या आधारावर कृषी साहित्य खरेदीचे धोरण बदलले, असा सवाल कोर्टाने विचारला. यावर राज्य सरकारला 2 आठवड्यात स्पष्टीकरण देण्याचे निर्देश दिले आहेत.